मम्मा, कुठे चालली आहेस तू?
मी वडाच्या झाडाची पूजा करायला चालली आहे.
<laughs> वडाच्या झाडाची कोणी पूजा करतात का?
हो मग बाळा, करतात ना, त्याच्या मागे पण एक स्टोरी आहे.
वडाच्या झाडाच्या मागे एक स्टोरी बुक आहे, मला दाखव ना मग.
अरे अरे बाळा, तसं नाही. वडाच्या झाडाच्या मागे बुक आहे असं नाही म्हणते मी. त्याच्या मागे पण पौराणिक कथा आहे जी मी तुला आज सांगते. तुझ्यासोबत मी आज सगळ्यांना सुद्धा सांगते. त्याच्या मागे पण सायंटिफिक रिझन आहे. त्यानंतर त्याच्या मागे आपण का म्हणून वडाची झाडाची पूजा केली पाहिजे, त्याचं सर्व इम्पॉर्टन्स मी आज तुला सांगणार आहे. ओके?
अच्छा, मला वाटलं की वडाच्या झाडाच्या मागे एक स्टोरी बुक आहे.
नाही बच्चा, ठीक आहे. हे बघ, तुला दिसतंय ते आपण आजी पूजा करताय. चल आता आपण पण पूजा करूया. पहिले चप्पल काढून घे. चल. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी यापासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताच्या विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्त्या ठेवल्या जातात. मग त्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घ्ये घ्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. या दिवशी सुहासिनी एकमेकांना वाण देतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वाण देण्याची प्रथा फार जुनी आहे. या वाणात 5 काळ्या मण्यांची माळीसह आंबा, जांभूळ, करवंद, फणस, केळी हे फळं ठेवली जातात. मग अनेकांना प्रश्न पडतो की वटपौर्णिमेच्या वाणात हीच फळे का ठेवली जातात? तर यामागे पण एक कारण आहे. ते म्हणजे ही पाचही फळं आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. शिवाय ही हंगामी फळे आहेत, ज्यामुळे ती मोठ्या प्रमाणात वर्षभरातून एकदा खायला मिळतात. त्यामुळे वाणाच्या निमित्ताने ही फळं खायला मिळतात. तसेच वाण देताना महिलांना समाधानही मिळते.
आता आपण जाणून घेऊया वटपौर्णिमेविषयी त्यामागची पौराणिक कथा काय आहे ते. अनेक वर्षांपूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमारीची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाने आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नका असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवसाचा उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याचं आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचा व्रत आचरतात. तर आता आपण जाणून घेऊयात वटपौर्णिमेच्या मागील वैज्ञानिक कारण काय आहे आणि त्यासाठी आपण वटपौर्णिमा का साजरी करायला हवी. तर हिंदू धर्मात वडाच्या झाडाला विशेष स्थान आहे. आपल्याला बहुतेक गावामध्ये वडाचे झाड आढळते. जुन्या काळात या झाडाखाली पंचायत होत असे. हे झाड भारताचे राष्ट्रीय झाड आहे, कारण ते शक्ती आणि एकतेचे प्रतीक आहे. वस्तुस्थिती अशी आहे की हवामान, माती आणि हवामान काहीही असो, हे झाड संपूर्ण भारतात आढळते. तर आता आपण जाणून घेऊया की वटपौर्णिमेच्या व्रताचे काय काय फायदे आहेत.
भारतीय वंशाच्या फक्त 3 वनस्पती आहेत ज्या 24 तास ऑक्सिजन सोडतात. त्यामध्ये आहेत वड, तुळशी आणि कडुलिंब. या वैशिष्ट्याव्यतिरिक्त वडाच्या झाडाची अनेक खास वैशिष्ट्ये आहेत. त्यांचे औषधी गुणधर्म आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. बहुतेक संत वडाच्या झाडाखाली तपस्या करत असत. प्राचीन काळी विवाहित महिला दिवसभर घरात राहायच्या. त्या तुळशीची पूजा करायच्या आणि त्यांच्या धान्यासाठी कीटकनाशक म्हणून कडुलिंबाच्या पानाचा वापर करण्यासाठी त्यांच्याकडे प्रवेश होता. परंतु या महिलांना वडाच्या झाडाची सोय नव्हती. साधारणपणे गावातील वडाच्या झाडावर पुरुष त्यांच्या मेळाव्यासाठी राहत असत. त्यामुळे विवाहित महिला वडाच्या झाडाजवळ जाऊ शकत नव्हत्या. मुलींना ही समस्या भेडसावत नव्हती, कारण मुली जनरली जाऊ शकत होत्या वडाच्या झाडाखाली, पण विवाहित स्त्रियांना ती मुभा नव्हती. म्हणून हे वटपौर्णिमा व्रत म्हणजेच विवाहित महिला वडाच्या झाडाजवळ जाऊ शकत होत्या आणि त्यांचे सर्व फायदे त्यांना मिळत असत. हे व्रत पूर्वी 3 दिवसाचे पाळले जात असे, ते आता 1 दिवसासाठी कमी केले आहे. महिला हे त्यांच्या पतीसाठी करत असत, जेणेकरून गावातील पुरुष याला विरोध करू शकत नव्हते आणि त्यांना पूजा करण्यासाठी वडाच्या झाडाजवळ जमण्याची परवानगी द्यावी लागत असे. या व्रताचा मुख्य उद्देश म्हणजे पावसाळा सुरू होण्यापूर्वी विवाहित महिलांना वडाच्या झाडाच्या संपर्कात आणणे, जेणेकरून त्यांचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. शेवटी त्यांचे आरोग्य कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे आहे. पूर्वी हे व्रत 3 दिवसाचे पाळले जात असे, बट आता ते शक्य नसल्याने ते 1 दिवसाचा तो व्रत पाळला जातो. विवाहित महिला व्रत पौर्णिमेला उपवास का करतात? उपवास करणे हा शारीरिक शुद्धीकरणाचा सर्वोत्तम मार्ग आहे. जर ते उपवास करत असतील तर ते वडाच्या झाडातून उत्सर्जित होणारी जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा शोषू शकतात. तर आता आपण बघूया वडाच्या झाडाला धागा नेमका का बांधला जातो. तर कापसापासून बनलेला धागा वडाच्या खोडापासून महिलांच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा हस्तांतरित करण्यासाठीचा एक पूल बनवतो. त्यामुळे जास्तीत जास्त ऊर्जा मिळवण्यासाठी ती झाडाशी जोडली जाईल. त्याचवेळी वडाचे झाडं पर्यावरणासाठी खूप महत्त्वाची आहेत. जेव्हा आपण दगडावर कुंकू लावतो तेव्हा ते आपल्यासाठी पवित्र बनते. त्याचप्रमाणे पवित्र धागा लाकूड तोड्यांकडून झाडाचे रक्षण करतो. ते पूजा केलेले झाड तोडणे पाप मानतात. अशा प्रकारे प्राचीन काळापासून मोठ्या वडाच्या झाडाचे रक्षण केले जाते. आपल्या पूर्वजांनी पर्यावरणाबद्दल खूप विचार केला आहे. आपण 5 जून रोजी आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिन साजरा देखील करतो. आपले पूर्वज वेगवेगळ्या व्रत आणि परंपरेद्वारा पर्यावरणाचे रक्षण करत होते हे यावरून आपल्याला दिसून येते.
तर पाहिलं माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या पूर्वजांनी आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी कितीतरी संदेश दिले होते आणि देत आहेत. तर या संदेशाचा वापर करून आपण सुद्धा आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणूयात. त्यासाठी तुम्हा सर्वांना माझा एक संदेश, ते म्हणजे झाडे लावा, झाडे जगवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद म्हणते. Thank you.